मंगळ ग्रहाला करू द्या भाऊ मला का आपलं न झालंय मंगळ देवता आपलं स्वागत करते नमोद नमा आपला परिचयुल सम्राट सुमारी सुमारी होय म्हणजे ज्यांचा काही क्षणापूर्वी फौलगडी था झाला होता तेच आपण दैत्य होय त्यास करून तुम्ही त्या नवा मंडलात काय एकाच गोष्टीसाठी कारण ज्या आमच्या पूर्वजांचा घात देवतानी केला त्या घाताचा सूड मला उद्भवायचा आहे आणि म्हणूनच प्रत्येक वेळी त्रय देवतांवरती आम्ही स्वारी केली पण यावेळी मला ठिकाणी निश्चय केला त्रय देवतांवरती स्वारी न करता नमो मंडळावरती ग्रहमंडळावरती आक्रमण करावं त्या ग्रहमंडळ आपल्या काबीज करून घ्यावे आणि त्यानंतर ग्रह देवताकडे जाऊ माझी दैत्य हवं असेल ग्रह सोडून सर्व देवतांच्या पाठीवर चला पण ग्रहांच्या वाट्याला येऊ नका ज्यांना ग्रह लागले त्यांच्या जीवनाचं काय काय होतं तो इतिहास जाणार नंतर मंडळापर्यंत बोला तुम्ही एका जागेवर स्थिर राहणार ते पळवले नाही असं तू म्हणतो माझ्या मताने ते माझ्याशी युद्ध करताना पळून गेले काय झालं तुमच्याशी युद्ध करताना काही क्षण एका जागेवर युद्ध करताना थांबले आपल्या कर्तव्याची जाणीव झाली म्हणून पुढे पळाले जाय देवतांच्या माती जबाबदारी आहे आणि जबाबदारी घेऊन एका जागी राहू शकत नाही आणि ती जबाबदारी त्या बारा आदित्यानं नटलेल्यानं पूर्ण केली नसेल तर तुम्ही विचारणार नाही सूर्यदेवांना मी विचारणार नाही हे राजा विचारणार बय <laughs> तुला मी कारण शब्द हे तुला जनमतात प्राप्त झालेलं ते ते खेळ आधी ते पाहता दुसरा पळतो काय नंतर आपण पाय घेता आणि तो सुद्धा कशासाठी घेतला सेनापती जवळ ते आले त्यांना युद्धात जाणीव झाली युद्धाचा सेनापती जर प्रमुख नसेल तर राजा किती सुरुवीर असून चालत नाही हे त्यांना समजलं म्हणून ते माग आले तर व्यक्ती चांगला ते, ते पळत नाही असं तू म्हणतो प्रत्येक वेळी पळून तोच जातो काय माहिती आहे तेवढा जर खऱ्या अर्थाने दे खरे पाहले असते तर मी त्यांच्या मागे पाहलो असतो कारण जिथं आपला स्वामी आहे मी स्वामी भक्त आहे स्वामीची सेवा करलो जेव्हा दोघे मेन तुमचं काय चंदन करतील चंदन करायला चंदन करण्या दुधकुला ग्राहमंडळावरती पटा होणार त्या करून ज्याने आक्रमण केलं या ग्राहमंडळा हा भात सुमारे साईच्या तुमच्या नेत्रा समोर टाकला आक्रमण करणं हे सोपं असेल पण निभावताना ते कठीण होऊन बसेल सॉरी केला तुम्ही आज आधी मला नव्यानं ना दिसला आणि म्हणून तुम्हाला काय उत्तर नक्कीच देणार तुम्हाला असं का म्हणाल तुम्ही नव्यानं ना दिसला त्याला कारण आहे या मुद्द्याशी कारण आहे कारण तुमचे गुरु दैत्य गुरु शुक्राचार्य ठरले अल्पबुद्धीच्या मस्तकाल रवणारे रव अभिचाराचे किडे हे दैत्य गुरु शुक्राचार्य सोडू दिसतात त्यांना हात मिळून आला ती बाय हा नवीन चेहरा तिथं कारण तिथून जिवंत झाला ती कशा झाला तुमच्या तुम्ही ठरवा नवीन चेहरा नायक पाऊल इथे टाकलेले पुढे तो नवामंडळ गाठणार आहे याची खात्री मला आहे म्हणून सांगतोय माझं म्हणणं ऐका या देवेंद्राला मला माझ्या स्वाधीन करा देवेंद्र देवेंद्र तुम्हाला का माहिती म्हणतात माझे पूर्व देवताने मारिले एकानं भांडण होतं का एकानं भांडण होत नाही मलाही मान्य मग हा जाऊन तुमच्या कुलाला विचारा कुठ तरी बाब गेल्यानंतर पोरानं सुधारायला हवं तुम्ही अजून सुधारला नाही कसे आम्ही सुधारण न सुधारणं आमच्या मनाचा प्रश्न राही पण ज्या आमच्या पूर्वजांचा घात तुम्ही केला आमच्या बापांचा घात केला त्या घाटाचा सूड ज्यावेळेस तुमच्या माती आम्ही उद्भवू शकतो तेवढ्या नंतर पुढचा विचार करू काय माहिती आहे देव्राती सोयीतच राहणार आहे यांना तुम्ही जर घेऊन गेलात तर त्यांच्यासाठी दुसरा आमचा कोण बसणार आहे तुम्ही किती किती इंद्रांना घेऊन जाणार आहात किती इंद्र बसवा जेवढे इंद्र तुम्ही त्या राजगादीवर बसवा प्रत्येक इंद्राला हा तुम्हाला घेऊन गेला ईश्वर आतापर्यंत प्रत्येक नेण्यासाठी आले होते असुराज इंद्र ही व्यक्ती नव्हे ते पोद है पोद। पद आहे पद आणि पद भूषविण्यासाठी एवढा शास्ता लागतो काशी क्षेत्रात जाऊन ज्याने शतयज्ञाची सांगता केली हा सोमयागासारखा महायागाने पार पाडीला तेव्हा सारे देवता त्यांच्यावर प्रसन्न होऊन इंद्र पद त्याला दिलंय तेव्हा मी तुम्हाला सांगतोय सो कष्टानं जे मे ते बाद बाद ते बर आज आपण कधीही मिळवू नये ही माझी प्रामाणिक सद्भावना आहे माझ्या सामर्थ्याच्या दौरा तिने मिळवणार माझ्या जवळ वेळ नाही म्हणून सांगतोय माझं म्हणणं का याला स्वाधीन करा फुकट तर या जगात काहीच मिळत नाही जे कष्ट करतो तो कष्ट करतो ती मदिरा ती मदिरा तुम्ही स्वतः तुमच्याकडे खेचून घेतील तुमच्या पूर्वजाला ती खेचून स्वतः घेतलीच नसती तर तुम्ही असे वेळेला वागला नसतात वेळेला बोलला नसतात मी कोण समजते व्यक्ती कोण मी आहे कुठे या सत त्यांचा विचार मदिरा आम्ही आमच्या जवळ स्वतःहून घेतलेली नाही ती तुम्ही आम्हाला दिला काहीतरी सांगत का। राहू नकाची अभिलाषा तुम्हाला होती ऐका आणि त्या वयकुंडीच्या नारायणाने मदिरा हे सारस उभांडील माहिती आहे सागर मंथनाच्या वेळी बाहेर पडले हा काम देणू उच्च सेवा ऐरावत कौस्तु कल्पवृक्ष रंभा लक्ष्मी मदिरा चंद्रमा पारिजात पाचगण शंख धन्वंतरी भगवंत आणि अमृह अशी चौदा रत्न बाहेर पडली गेली त्या चौदा रत्नात प्रत्येक जण ती मदिरा सुद्धा बाहेर पडली ती वारुणी काय म्हणाली माहितीये देव तुम्ही माता स्वीकार करा देव तुम्ही माता स्वीकार करा पण दिसायला कुरुप होती बोलताना अडखळ होती कारण ती मदिराज होती आणि मदिरा ही अडखळणारच असणारी अडखळणारी वाच्याची आम्ही तिला दूर दुगारून दिली तेव्हा ती चैत्या गेली दैत्यांना म्हणाली मी तुम्हाला बलवान करे मला तुम्ही प्राशन करा दैत्यांना काही कळलं नाही देवतापेक्षा बल मागण्यापेक्षा ती प्राशन केली आणि मदुरा प्राशन केल्यानंतर अडखळत बोलू लागली म्हणून मदुराचा प्रभाव जो पितो तो अडखळत बोलतो आणि ही जी चवडा रत्ना तू सांगितली ती जी बाहेर पडली ती तुम्हा देवतांमुळे फक्त बाहेर पडलेली नाही त्याला दानवाचंही सहाय्य लागलं होतं बरोबर हो. ना मग ते दानवांचं साह्य लागलं असतं मग समान समान वाटणार का नाही केला त्यालाही कारण आहे सगंड दैत्यांचं साय राहिलं मुखातलं दैत्य राहिलंय आणि पुस्त्याच्या बाजून ते दे आम्ही देवता राहिलो त्यावेळी वाचू की सर्प मेरू पर्वतानं भूषण केली तेव्हा मेरू सर्वजन ओढत नव्हते काही जण मेरू पर्वत सुद्धा सावरणारे देव होते मग ज्यावेळी तुमची ज्यावेळी आम्ही हात दिली देवताना हात दिली मेरु पर्वत हा सावरण्यासाठी या तेव्हा सर्वजन तुम्ही सर्फला ओढायला का गेला मेरू पर्वत आम्ही साव अरे सावरला तो हे त्या ब्रम्हदेवान आणि कैलास नातानं ना तो सावरला ना, आणि तो तो कोळो म्हणून खाली पडला असता जिवांता नाश झाला असता आपल्या स्वार्थाबाई आपली रक्त घालण्यासाठी जिवांता नाश होऊ नये म्हणून ब्रम्हदेवानं आणि शिवशंकरानं सावरला त्यामुळे तुम्ही काय केलं नाही तो सावरला नसता तरी मन्वंतर चौदा मग तू आली असती का चौदा रक्ता बाहेर येण्यासाठी आमचं सहाय्य तुम्ही घेतलं सांपत्य बंधुत्वाचं नातं आमच्याशी जोडलात मग त्या बंधुत्वाच्या नात्यात तुम्ही भेदभाव का केला तुमच्या मता मतानं भेदभाव असेल पण आमच्या मतानं भेदभाव नव्हे देवताची रूप आणि असुरांची रूप वेगळी होती ना वेगळी होती देवताच्या पंक्तीला अचुरूप घेऊन का बसले तिथं ते बसले असुरूप घेऊन बसले कारण तुम्ही काय करणार हे त्यांनी जाणील होत म्हणूनच त्या असुराचं रूप घेतलं आणि त्या पंतीस जाऊन बसले आमच्या वाटेला तुम्ही मदिराचे राता आहे आम्ही असुराने दांडलेलं होतं मान्य केला असं रुप घेतलेली अर्थात स्वतःचा रूप सोडून दुसऱ्याचं रूप घेणं म्हणजे बापाचे हे तू तर बोलू नको बापाच्या आम्ही रूप घेतली असं तू म्हणतो दुसऱ्याचं रूप कोणी घेऊ नये मग त्या नारायणाने त्या मोहिनीचं रूप का नारायण केलं म्हणतात ज्यावेळी अमृत वाटणीची वेळ आली अमृताचा कलश हा असुरांच्या हाती होता आधी देवतांच्या हाती नव्हता ऐकून घ्या असुरांच्याच हाती होता पण ज्यावेळी अडखा झाली म्हणजे मदिरा त्यांना प्राशन केली त्या वारुणीच्या झुंदीत त्यांना तो अमृत कुंभ सांभाळता आला नाही आता त्यातले अमृत जर का उसळून खाली पडलं असेल प्रत्येक जीव भक्षण करणार आहे आणि त्याने करून काय होणार आहे प्रत्येक उन्मात माजवणार तो सावरण्यासाठी देवतांच्या रूपात श्री हरी विष्णू आला तर तुम्ही देणार होतात का म्हणून त्यानं कारण के केलं हे ओळखता के अरे जाधव तुमच्या पेक्षा अमर होणार होतं हे तुम्हाला बघवणार नव्हतं